भाऊपन्ना या, कल्लाबांना या, अजितांना या, हो रंजना मॅडम या,
या या, तुमच्या प्रयत्नातून झाले फार खास.
या या या.
या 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 या, पुढं पुढं. वर्ग भाऊ एकदम.
आता सर 0 ते 16 वर्षाच्या मुलांचं आम्हाला पूर्ण भरावं लागतं.
कोवाडमध्ये आल्यानंतर भाऊंनी सांगितलं की कोवाडचा सर्वांगीण विकास हा माझा ध्यास आहे. ज्यावेळेस भाऊंना आम्ही कोवाडच्या शाळेमध्ये आणल्यानंतर पूर्ण शाळा बघितलं, लक्ष्मीनगरचा भाग आणला, लक्ष्मीनगरचा भाग भाऊंनी बघितला आणि त्याच्यानंतर निर्णय घेतला की कोवाडच्या सर्वांगीण विकासासाठी मी कटिबद्ध आहे. हे भाऊंचा मला वाटतं आम्ही न्यूजमध्ये वगैरे या सगळ्या बातम्या बघितल्या आणि त्याच्यानंतर म्हटलं की आता कोवाडचा विकास हा 100% होणार. त्या विकासाला कुठलीही दृष्ट लागणार नाही, कारण या विकासाची सुरुवात आजच्या या जिमच्या माध्यमातून आपण या ठिकाणी बघतोय. विनंती आहे की ग्रामपंचायत सदस्य रेश्मा वांद्रे मॅडम, नुसरत मुल्ला मॅडम यांचा सुद्धा या ठिकाणी त्यांनी सत्कार करावा. मिळाला ही त्या कामाची सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा सहर्ष स्वागत करतो. कोवाडचे या ठिकाणी नवखे युवक आहेत, ते युवकांचं स्वागत करतो. महिला आशा
आहेत त्यांचे मी ग्रामपंचायत कोवाडच्या वतीने सगळ्यांच्या मनापासून स्वागत करते. मी कोवाडगावची ग्रामपंचायत सदस्य या नात्याने, म्हणजे ज्यावेळी मी निवडून आले तेव्हा आपण गावासाठी काहीतरी करावं हा माझा एक डोळ्यासमोर विधायक असा मानस होता आणि काहीतरी आपण केले पाहिजे असं मला मनापासून वाटत होतं. मग त्यानंतर काय झालं की साहेब, ज्यावेळी माझे साहेब म्हणजे माझे मित्र संतोष पाटील हे शाळेच्या निमित्ताने क्रीडा विभागमध्ये जायचे सर, त्यावेळी त्यांनी शाळेमध्ये म्हणजे नेसरीची कॉलेज आहे ना, त्यांनी शाळेसाठी काहीतरी म्हणजे दोन हे मंजूर करून आणलेले होते. मग तिथं होते तर आपल्या इथे का होत नाही या भावनेने त्यांनी ज्या क्रीडा विभाग अधिकारी आहेत मनीषा पाटील त्यांच्याकडे आम्ही एक शब्द टाकला की बाबा आमच्या शाळेला होते तर आमच्या गावासाठी का होत नाही. मग त्या मॅडमनी काय म्हटलं, जर तुमच्या गावचा प्रस्ताव द्या आम्हाला, जर होत असेल तर आम्ही तुम्हाला देऊया मंजूर करून. आणि योगायोगानं त्यासाठी आम्हाला साहेबांचं शिफारस पत्र पाहिजे होतं. साहेबांनी गट तट किंवा कोणत्याही प्रकारचं कुठल्या पक्षाचा हा विचार न करता आम्हाला शिफारस पत्र मंजूर करून दिलं आणि ते शिफारस पत्रानुसार आज आपण ही भव्य आणि दिव्य जी व्यायामशाळा बघतो त्याचाच माझं स्वप्न खरोखर मनापासून साकार होते. आणि कुठेतरी मनाला असं समाधान वाटतंय की बाबा सर्वसामान्य जर व्यक्ती हे करत असेल तर इतर व्यक्ती का करू शकत नाही. म्हणजे एकदम असं मनाला असं म्हणजे तुम्ही शब्दात व्यक्त करू शकत नाही अशा भावना आहेत की जी मंजूर करताना मला काही अडचणी आल्या, एवढ्या अडचणी आल्या की पण आम्ही जिद्द नाही सोडली ती की बाबा का शेवटी काम बंद करण्या इतपत हालचाली झाल्या तरी आम्ही जिद्द हारलो नाही. यासाठी मला माझ्या पूर्ण सहकार्य गावकऱ्यांचं इतकं मला सहकार्य मिळालं, त्यात तरुण पिढी असू दे की म्हणजे वेगळ्या वेगळ्या पक्षाचे जे होते त्यांनी सुद्धा मला सपोर्ट केला आणि आज माझे स्वप्न पूर्ण होते. आज मला खूप म्हणजे खूप आनंद होतोय. आणि ह्याच्यासाठी म्हणजे मनीषा पाटील मॅडम क्रीडा विभाग त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. आणि ज्यावेळी केव्हा तरी आम्हाला अडीनडीला ज्यावेळी आम्हाला कागदपत्रे मिळत नव्हती त्यावेळी महाई सेवाचे जे परशुराम कडलगेकर आहेत त्यांनी इतकं आम्हाला सहकार्य केलं आम्ही शब्दात सांगू शकत नाही. त्यावेळी आमचा साहेबांशी संपर्क व्हायचा नाही, त्यावेळी आम्ही कोणाशी बोलणार. त्यावेळी नेसरीचे जे त्यांचे निकटवर्ती आहेत अशोक पांडे साहेब यांचं खूप मनापासून स्वागत करते मी आणि खूप धन्यवाद देते की बाबा त्यांनी आम्हाला साहेबांची गाठभेट घालून दिली म्हणून आम्ही इथपर्यंत पोहोचलो.
केलंय भाऊ, सांगायचं हे आहे की मी एक गावची नागरिक आहे. संतोष पाटील सर हे गावचे म्हणजे मूळ कोवाडचे नाही आहेत, हे त्यांचं मामाचं गाव आहे. तर मला हे वाटतं की मामाच्या गावात राहून जर प्रगती एवढी होत असेल तर गावच्या सदस्यांनी किती करावी प्रगती. आणि म्हणजे इच्छेच पद आहे ते, कारण गावच्या बाहेरचे येऊन आपल्या कोवाडचा विकास करायला लागले, मग गावच्या सदस्यांनी किती करावा विकास. आणि भाऊ इकडं महिला भरपूर आहेत आणि आम्हाला महिलांसाठी काहीतरी म्हणजे एक आघाडी जरी म्हटला तरी चालेल किंवा महिलांसाठी काहीतरी करावं अशी आमची इच्छा आहे.
ज्या माझ्या भगिनींनी स्वतः पुढाकार घेऊन एवढा पाठपुरावा करून तिने आणलं, माझ्या पत्राला व्हॅल्यू नाही तर तुम्ही त्याला पाठपुरावा करून आणला तरी तुझं कौतुक करून थोडं कमीच आहे. आणि पुढील तुमच्या मिस्टरांना संतोष बरोबर सांगा, आमच्या शुभेच्छा, तुम्ही चांगला पुढाकार घ्या आणि असा अजून काही कामं करून घ्या. आताचा जो विकास आपण पाहिला, आता हे ओपन जिम चांगलंच काम आहे, चांगलं केलं. तर आता मी कधीही काम कोणी सांगितलं म्हणून असं करत नाही, ते पण करतोच. घरी आल्यानंतर समोर येईल त्या माझा अतिथी देवो भव. मी कधी कोणाला कुठल्या पक्षाचा आहेस बाबा, कुठल्या गटासाठी काम करतोस, कुठल्या जाती धर्माचा आहे, आज पण कधी असं मला माझ्यावर झालं नाही. आणि मग येईल तिथं काम करत असले काही चुका पण होतात. म्हणजे उदाहरण गुढेवाडीचं एक असं राशन दुकान गेलं आणि आमच्यासाठी विरोधी विचार आले, सकाळी भोपाळला देताना मी फोन केला आणि आमचं राशन दुकान गेलं, असं पण झालं. का तरीसुद्धा माझ्यात काय अजून सुधारणा होत नाही. येईल त्याचं काम करत असतो. आणि कधी कधी वाटते की विकास कामामध्ये मी जरी आमदार म्हणून तुम्ही निवडून दिला तर मी काम करत असतो, मला विरोधकांची पण मदत लागेल. विरोधी म्हणजे राजकारणामध्ये विरोध कसला, राजकारणाचा राजकीय कोण विरोध नसतो, तेवढ्यापुरता असते. मी सगळ्यांशी भेटतो, सगळ्यांशी बोलतो. मी एवढा खालच्या लेवलला कधी राजकारण करत नाही, कारण मला माहिती आहे विकास काम करते वेळी मला आपली पण मदत लागणार आहे, आपल्या सहकार्यांची, शासनाची पण लागणार आहे, तसंच आपल्या विरोधी पक्षाच्या काही नेत्यांची, जवळच्या कार्यकर्त्यांची पण लागते मदतही सर्वांना लागते. हा सर्वांगीण विकास असतो, विकास एकट्यापुरता नसतो. तर सर्वांगीण विकास करते वेळी मी कधी कुठले भेदभाव करत नाही आणि मतभेद मी ठेवत नाही. आणि आपण आज ताईने तुझा ताई पुन्हा एकदा सांगतो की खूप खूप चांगला आपण पुढाकार घेतला आणि तुमचं कौतुक कौतुक कमी आहे. प्लस आपला शाश्वत विकास काय आहे, ज्या आपल्या चंदगड क्षेत्रामध्ये ज्या ज्या नेत्यांनी त्यांच्या परीने त्या त्या पद्धतीने केला सगळ्यांनी, तर आपण जे विचार करतोय आणि आपण ज्या भूमिका मांडतोय शासनापुढे, मुख्यमंत्री साहेबांसमोर, बाकी सगळ्या मंत्र्यांकडे, हा विकास तुम्हाला अजून 3-4 महिने काही दिसणार येणार नाहीये. कारण याच्या पुढचा जर विकास दिसेल ना, त्याची आपण काय बोलतात ना की न भूतो भविष्यात असे ते विषय असतील. मग बेळगाव बेंगलोर रस्ता असेल तो 10 मीटरचा होईल, मंजुरी काल साहेबांनी पुढे दिले, पुढे वेळ लागतोय. 15 वर्ष बेळगाव बेंगलोर रस्ता झालाच नाहीये. लोक काय म्हणतात आमदार म्हणून काय फायदा, खड्ड्यातून झालाय. एकाने तर स्पर्धा ठेवली, अरे खड्ड्यातून म्हणजे स्पर्धा ठेवली पळायची, कारण 15 वर्ष कोण रस्ता नाही केला, त्याला जबाब विचारला ना का नाही केलं ते. आणि त्या रस्त्याला मी काय पद नसले सुद्धा मी तुमच्या कोर्टला पण मी 5 करोड रुपये निधी लावला रस्त्यासाठी. त्या बेळगाव रस्त्याला पण मी नागोरी शेगावपासून ऑर्डर रस्ता मंजूर करून आणला. कारण मी नाही, कारण आता आमदार आहे, आता हक्काचं आहे, व्यासपीठ आहे. आणि 10 मीटर बेळगाव बेंगलोर रस्ता 10 मीटरचा मंजूर करून आल्याशिवाय मी राहत नाही, गप्प बसत नाही. माझे रोजचे फोन असतात रोजचे. आणि खड्ड्यासाठी एक पत्र मंत्र्यांचा, त्या मंत्र्यांचा फोन बंद आहे, ते झाल्यानंतर एक पत्र शिफारस करून ते खड्डे पण सगळे होतील सध्या. आणि 4-5 महिन्यामध्ये या 6 महिन्यामध्ये बेळगाव बेंगलोर रस्ता 10 मीटरचा मोठा रस्ता आहे, म्हणजे आता हा त्याच्या डबल होईल. आणि विकास, शाश्वत विकास करायचा म्हटलं तर आपल्याला सगळ्यात पहिला रस्ते लागतात. अण्णांच्या माध्यमातून पाणी मुबलक कसं भरपूर भरमसाठ आहे पाण्याचं आहे. त्यानंतर विद्युत पुरवठा आपल्या तिलारीचे 6 राज्यामध्ये आपण विद्युत पुरवठा करतो. लाटानंतर जमीन लागते. आणि या गोष्टी मी वारंवार बोलणार नाही.
ह्याच्यापुढे मला कुठल्या भाषणामध्ये ती बोलायची गरज लागू नये असं वाटते मला. कामं करत राहायची. आणि एवढं सांगतो की मुंबईमध्ये नाही, आपला महाराष्ट्रामध्ये नाही, देशामध्ये आपला चंदगड विधानसभा 6 विमानतळ, 3 रेल्वे जंक्शन आणि हे गड किल्ले. आता आपले गड किल्ल्याची कामं सुरू आहेत, तुमच्या लक्षात येतील. आणि ते झाल्यानंतर तो रस्ते पण सुरू असतील, घाट पण अजून 2 होतील. शक्तिमान भक्तिमार्ग किती कोणी डोळे फोडून घेतली, विरोध केला तर 100% येईल, पण थांबू शकले नाही. त्यावेळी 26,000 करोड रुपये एक्स्ट्रा निधी लागतो. तर शासनाला माहिती आहे की चंदगड भागाचा विकास जो पाहिजे होता तो नाही झाला. आणि आपला सीमा भाग आहे, सीमा भागात आपल्या मराठी बांधवांना त्याचा चांगलं काम व्हायला पाहिजे. आणि आपली लोक आज रोजगार म्हटला तर रोजगार आपल्या बाबतीत कायच नाही आहे. तर चांगल्या इंडस्ट्री, शैक्षणिक बाबतीत चांगलं शिक्षण तुम्ही आता हे करता. आता मी 2 शिक्षणाचे प्रोग्राम केले, तर आपल्याला चांगल्या कॉलेज हायस्कूल येतील, चांगल्या शाळा येतील, रोजगार येईल. पर्यटनच्या बाबतीत खूप आपल्याला काम करायचं आहे आणि शाश्वत विकास काय आपल्याला दाखवायचा आहे. आणि अजून मला वाटतं निधी आता छोटा निधी आता या महिन्याच्या एंडिंगमध्ये सुरू होईल. तर लाडक्या बहिणी सगळं आमच्या तिजोरीत ठिगळच पाडली होती. आणि कुठल्याही सरकार आल्यानंतर लास्टचं जे सरकार चालवते त्यांनाही माहीत नसते की मी मुख्यमंत्री असेल का, की मी हे माझं मंत्रिपद असेल का, असं सगळं ते सरकार असते त्या लोकांनी पूर्ण तिजोरीत म्हणजे असं हे लावले. आणि आत्ता हे तिजोरी कव्हर करायला 3-4 महिने लागतील. तर राज्याचा मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब एकदम खूप जातीने लक्ष स्वतः घालून सगळ्या गोष्टी सगळ्या डिपार्टमेंटमध्ये करतात. आणि जसं मोदी साहेबांचं विकसित भारत तसं साहेबांचं विकसित महाराष्ट्र, तर आपल्याला हे करत असल्याने आपल्याला आपला विकास चंदगड भागाचा सर्वांगीण विकास सर्वांना घेऊन करायचं आपलं स्वप्न बघतोय आणि ते स्वप्न 100% पूर्ण होते. आणि तुम्ही जे विचार करता त्याच्यापेक्षा 10 पटीने आपण पुढे काम करतोय. तर या गोष्टी आता बोलून काही योग्य नाही आहे आणि जास्त काही वर्ष बघायची वाट बघायची गरज लागणार नाही. 4 महिन्यामध्ये चांगले तुम्हाला योजना येतील. कोवाड भागामध्ये मी चांगले एक स्पोर्ट्स अकॅडमी म्हणून कुस्तीसाठी स्पेशली आमच्या 3 व्हिजिट झाल्या. ते खरं आता निधीसाठी आम्ही करतोय की 5-10 करोडमध्ये होणार नाही म्हणून मोठं बघतोय. त्याचबरोबर रणजित देसाई साहेबांचा स्मारकासाठी मी आपण आता पाऊस थांबल्यानंतर काम सुरू करायचं आहे. त्यानंतर ग्रंथालयाचं एक आपण काम करतोय आणि त्याचबरोबर विकास कामासाठी हा धरणाचे होतील, धरणाची सगळी कामं होतील, रस्त्याची सगळी कामं होतील आणि शाश्वत विकास काय असतो. आणि मला बोलायचं ताईंनी बोलले की महिला भगिनीसाठी काय, मला एवढं 100% माहिती आहे की तुम्ही जर कुणाच्या पाठीशी आहात तर त्याला घाबरायची गरज नाही. कारण माझी खूप मला खंत आहे की पर्यटनच्या बाबतीत आणि मेडिकलच्या बाबतीत, शिक्षणाच्या बाबतीत आणि रोजगार आणि खूप आपला विषय आपल्याला अजून तुमच्यासमोर मांडेल मी. 2-3 जातील आमचे पुस्तक लॉन्च झालं आणि तुमच्या लक्षात येईल की शिवाजी पाटील आपण कुठे आहोत, एवढं बोलतो. आणि अजून काय तुमच्या शाळेचा मी शिवसाहेबांना बोललो, 15 दिवसामध्ये तुमचा ते आदेश येतील, 2 खोल्या नवीन बांधून घ्या, किचन तुमचं नवीन रूम बांधून घ्या आणि कंपाऊंड हॉल ते पण सांगितलं. आणि लक्षात घ्या, मशानभूमीचं एक पेंडिंग काम आहे आपला. रस्ता शासनाकडून झाला तर ठीक आहे, एक महिना वाट बघा, नाहीतर मी माझ्या आमदार फंडातून करून देतो, चिंता नका करू. आणि कोवाड मोक्याचं ठिकाण आहे, मोठा मोठा भाग आहे, आपल्या भागातला चांगला विकास व्हायसाठी मी शब्द देतो. आणि तुम्ही विचार करण्यापेक्षा माझा पुढचं माझं काहीतरी असते, त्याला सगळ्या गोष्टी जुळून यायलेत. देवाने जे जे मागितलं तेवढं देवाने सर्व दिलं. तर आता आपल्याला कामाची सुरुवात केली, फक्त आता 1-2 महिन्यामध्ये सुरू होईल आणि नंतर मग मला उद्घाटन करायला वेळ भेटणार नाही, एवढी कामं आपण घालू.